Kolhapur च्या सचिन टीम टॉपर रोलर स्केटिंग अकॅडमीच्या खेळाडूंनी उज्ज्वल यश संपादन केलं. खोपोलीमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय ट्रॅकवर झालेल्या इंड्युरेन्स नॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेत Kolhapur च्या 26 खेळाडूंनी महाराष्ट्र संघात सहभागी होऊन तब्बल 29 पदकं जिंकली. या खेळाडूंची आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. खोपोली इथं याक पब्लिक स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय ट्रॅकवर इंड्युरेन्स नॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धा घेण्यात आली. 8 आणि 9 फेब्रुवारी या काळात झालेल्या स्पर्धेत Kolhapur च्या 26 खेळाडूंनी महाराष्ट्र संघात सहभाग घेऊन 29 पदकं जिंकत Kolhapur चा झेंडा फडकवला. या स्पर्धा 1 मिनिट, 2 मिनिटं, 5 मिनिटं अशा विभागात घेण्यात आल्या. त्यामध्ये 5 वर्षाखालील मुली स्क्वॉड विभागात अन्विका सरनोबतनं 3 सुवर्णपदकं, 6 वर्षाखालील मुलांच्या गटात प्रिशा शेंबडे हिनं 3 कांस्य पदकं, प्रियोम स्वामीनं 2 रौप्य पदकं, तर 7 वर्षाखालील मुलांच्या गटात शिवान शिंदेनं 1 कांस्य पदक, वीरेन ससाणेनं 2 सुवर्णपदकं आणि 1 कांस्य पदक, तर सम्मेद गाडवेनं 1 सुवर्ण, 2 रौप्य पदकं, 7 वर्षाखालील मुलींच्या गटात स्पर्श हसनं 1 कांस्य पदक पटकावलं. याशिवाय विविध गटात अन्य मुलामुलींनी पदकांची लयलूट केली. या स्पर्धेत गुजरात, तामिळनाडू, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र या राज्यामधील खेळाडू सहभागी झाले होते. आरोग्य विभागाचे सहसचिव मंगेश चिवटे तसंच राष्ट्रीय इंड्युरेन्स संघाचे सचिव संदीप सोळंकी, मनोज ठाकरे, राष्ट्रीय पंच देवांत रिले, दशरथ बंड यांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण करण्यात आलं. या खेळाडूंना राष्ट्रीय प्रशिक्षक सचिन इंगवले यांचं मार्गदर्शन लाभलं.